आपण सण साजरे करतो, पण खरं तर सण म्हणजे नुसता उत्सव नव्हे, तर तो निसर्गाशी जोडलेला धडा आहे. आपल्या पूर्वजांनी प्रत्येक सण निसर्गाशी घट्ट बांधला. प्रत्येक सणात कुठलं ना कुठलं झाड, फूल, धान्य, पाणी काही ना काहीतरी आपण निसर्गातून घेतलं. त्यातून आपण निसर्गाबद्दलचा आपला आदर व्यक्त केला. कारण निसर्ग आपल्या जीवनाचा, आरोग्याचा आणि आनंदाचा खरा आधार आहे. भारतीय संस्कृतीतील सण, उत्सव आणि त्यांचा निसर्गाशी असलेला घनिष्ठ संबंध आपल्या सर्वांपुढं इथं मोजक्या शब्दात मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. आपल्या पूर्वजांबद्दल, संस्कृतीबद्दल कृतज्ञता वाटावी, आदर निर्माण व्हावा आणि त्यातून आपल्या हातून निसर्गरक्षणाची कृती घडावी हा यामागील उद्देश. म्हणूनच सण साजरे करताना खरी मजा नाचण्यात नसते, तर निसर्गाला जपण्यात असते. आपली संस्कृती आपल्याला एकच संदेश देते, निसर्ग वाचवा, कारण निसर्ग असेल तरच सणही असतील आणि ते साजरे करण्यासाठी आपणही. भेटत राहू याच माध्यमातून आणि उलगडत जाऊ भारतीय परंपरा आणि निसर्ग यांच्यातील ऋणानुबंध.